सुरक्षा कठडे नसल्याने सांगली इस्लामपूर बायपास रोडवर अल्टो कार खड्ड्यात कोसळली. सांगली इस्लामपूर बायपास रोडवर शिवशंभू चौकानजीक सुरक्षा कठडे नसल्याने एक अल्टो कार थेट 10 फूट खड्ड्यात कोसळली आहे. रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास हा अपघात घडला. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. अपघात पाहता काही महिन्यांपूर्वी अंकली पुलावरून कोसळलेल्या चारचाकी वाहनांच्या अपघाताची आठवण या निमित्ताने आली. रविवारी रात्री उशिरा हा अपघात घडलेला आहे. या अपघातात गाडीच्या पुढील बाजूचं मोठं नुकसान झालंय. मध्यरात्रीच्या सुमारास गाडीवरील नियंत्रण सुटल्याने सदरची अल्टो कार उजव्या बाजूच्या खड्ड्यामध्ये जाऊन आदळली. गाडीचा वेग कमी असल्यामुळे गाडीमधील प्रवाशांना किरकोळ स्वरूपाच्या इजा झाल्या आहेत. आज सकाळी क्रेनच्या साहाय्याने सदरची गाडी बाहेर काढण्यात आली. पद्माळे येथील ही गाडी असल्याचं सांगण्यात येत आहे.
सांगली इस्लामपूर बायपास रोड जो सांगलीचा मुख्य रस्ता आहे, सांगलीमध्ये येणारे सगळं हेवी वाहतूक या रोडने येत असतं. अशातच काल रात्री इथे एक अपघात झालेला दिसला. सकाळी जाताना रोडच्या पलीकडून वाहन येऊन खाली गेलेलं आहे. या रोडला कुठेही एक बॅरिगेटिंगसुद्धा नाही आहे. शासनानं आणि इथल्या संबंधित अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर इथं बॅरिगेटिंग करून घेणं, त्यात नशिबानं कोणाची जीवितहानी झालेली नाही आहे. जीवितहानी झाली असेल तर हा प्रकार केवळ म्हणजे एखाद्या कुटुंबाचं घर उद्ध्वस्त करण्यासारखा विषय आहे. गेल्या वेळी 2 महिन्यापूर्वीच आपण बघितलं, अंकली पुलावरून गाडी खाली पडली बॅरिगेटिंग नसल्यामुळं. या अशा दुर्लक्षित कामाला दुर्लक्षित करणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करावेत आणि या रोडचं योग्य ते जे काही बॅरिगेटिंग लागणार आहे ते लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावं. या रोडवर पावसाळ्यात सुद्धा लाईटची अडचण मोठी आहे. तसंच सांगलवाडी टोलनाक्यापासून माधवनगर रोडपर्यंत इथं लवकरात लवकर स्ट्रीट लाईट उभे करणं फार गरजेचं आहे आणि लवकरात लवकर आपण इथं स्ट्रीट लाईट उभा करून घ्यावेत आणि अनेकांचे कुटुंब उद्ध्वस्त होण्यापासून वाचवावेत एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.